नमस्कार मित्रांनो, आज आषाढ महिन्याची सुरुवात होत होते. आज कवी कालिदास दिन. आज देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी गुजरातच्या दौऱ्यावर गेले. काय मुहूर्त मिळाला ते बघा ना. गुजरातच्या दौऱ्यावर जाऊन त्यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना ललकारण्याचं काम केलं. त्यांनी अशी वल्गना केली की अयोध्येमध्ये राम मंदिराचं निर्माण करून देखील पंतप्रधानांना अयोध्येतनं निवडणुकीला उभं राहता आलं नाही. म्हणजे जशी काही योजना ठरली होती की नरेंद्र मोदी अयोध्येतनं लोकसभेची निवडणूक लढवणार होते, पण त्यांच्या लक्षात आलं की राम मंदिराचं निर्माण करूनही लोकांच्या मनात भाजपा विरुद्ध आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींविरुद्ध रोष आहे. आता हा रोष का बरं असावा, तर राम मंदिराच्या लोकार्पणाला अदानीला बोलवण्यात आलं, अंबानींना बोलवण्यात आलं, पण लालकृष्ण आडवाणींना बोलवण्यात आलं नाही, म्हणून लोकांच्या मनात रोष होता. आणखीन कशासाठी रोष होता, तर राम मंदिरासाठी अयोध्यावासियांना बोलवण्यात आलं नव्हतं म्हणून रोष होता. आणखीन रोष याही कारणासाठी होता की राम मंदिरासाठी त्यांच्या जमिनी घेण्यात आल्या, त्यांची घरं हडपण्यात आली, पण त्याची नुकसान भरपाई मात्र त्यांना देण्यात आली नाही. आणि या सगळ्या कारणांमुळे अयोध्येत भाजपाला निवडून येणं अवघड होतं, म्हणून नरेंद्र मोदी वाराणसीहून निवडणूक लढले. म्हणजे काही दिवसांपूर्वी याच राहुल गांधींनी अशी वल्गना केली होती की वाराणसीमध्ये पुढच्या वेळेला माझी बहीण प्रियंका गांधी निवडणूक लढवेल. खरं तर याच वेळेला प्रियंका गांधीला वाराणसीतनं लढवायचं होतं, पण तिने नकार दिला, नाहीतर वाराणसीतच नरेंद्र मोदींचा पराभव करता आला असता. म्हणजे बघा, ज्या राहुल गांधींनी स्वतः केरळमध्ये पलायन केलं, वायनाड सारखा मुस्लिम बहुल मतदारसंघ त्यांनी निवडून येण्यासाठी सिलेक्ट केला, गेल्या वेळेला अमेठीतनं पराभव झाला, या वेळेला अमेठीत लढायचं त्यांचं धैर्य झालं नाही. आपल्या आईच्या मतदारसंघात रायबरेलीला, तेही वायनाडमधल्या निवडणुका झाल्यानंतर ते उभे राहिले. आणि या वेळेला जे काही, मी असं म्हणणार नाही भाजपा विरोधी लाट होती, पण सपा आणि काँग्रेस यांच्या मतांचं गणित जुळून आलं आणि त्यामुळे राहुल गांधींना ही सीट मिळवणं शक्य झालं. म्हणजे वायनाड आणि रायबरेली दोन्ही ठिकाणून राहुल गांधी निवडून आले. असं असलं तरी देखील काँग्रेसची अवस्था काही फार चांगली नाहीये. अवघी तेवीस टक्के मतं त्यांना मिळालेली आहेत.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशात जिथे जिथे काँग्रेस विरुद्ध भाजपा अशी सरळ लढत होती त्या सर्व ठिकाणी काँग्रेसचा अतिशय दारुण पराभव झाला होता. म्हणजे काँग्रेसला ज्या नव्याण्णव जागा आहेत त्या मुख्यतः अशा राज्यांमधनं मिळालेल्या आहेत की जिथे काँग्रेस आपल्या मित्रपक्षांसह भाजपा आणि त्याच्या मित्रपक्षांविरुद्ध लढत होता. काँग्रेसला यश मिळालं ती राज्य तामिळनाडू आहे, केरळ आहे, महाराष्ट्र आहे. उत्तर प्रदेशातही काही फार यश मिळालं नाही, सात जागा मिळाल्या. थोडंसं यश राजस्थानमध्ये मिळालं. पण एकूण बघता काँग्रेसची परिस्थिती काही फार आनंद करावी अशातली नाहीये. पण तरी देखील राहुल गांधींना आता असं वाटायला लागलं की आपण जवळ काही भाजपाला हरवलेलंच आहे आणि त्यासाठी ते आज गुजरातमध्ये गेले होते. म्हणजे गुजरातमध्ये सातत्याने एकोणीसशे सत्त्याण्णव सालापासून भाजपची सत्ता आहे. राहुल गांधींनी तिकडे दोन हजार सतरा साली प्रयत्नांची पराकाष्ठा केली होती, पण तरी देखील भाजपाला हरवण्यात त्यांना यश आलं नव्हतं. आता ते गुजरातमध्ये जाऊन वल्गना करतायत की दोन हजार सत्तावीस सालच्या निवडणुकात मात्र म्हणजे काँग्रेसचे शेर हे गुजरातमध्ये भाजपाला धूळ चालणार आहेत. जरी धरून चाला हे असं झालं तरी देखील सलग तीस वर्ष भाजपाची सत्ता असताना आणि आता तर काँग्रेसची अवस्था इतकी वाईट आहे की काँग्रेसकडे ना धड आमदार आहेत ना धड नेता आहे. काँग्रेसचे सगळ्यात मोठे नेते केव्हाच भाजपावासी झालेले आहेत. आणि असं असताना राहुल गांधी गुजरातमध्ये फिरकले नव्हते, कारण त्यांना माहिती होतं की अशा प्रसंगात जर आपण गुजरातमध्ये गेलो तर तिथून काही फायदा होण्यासारखं नव्हतं. भारत जोडो यात्रेच्या वेळेला देखील तुम्ही बघा गुजरातमध्ये त्यांचं जी गुजरातची भेट होती ती धावती भेट होती, त्याच्यात काही गांभीर्य नव्हतं. आज त्यांनी राजकोट जवळ जी दुर्घटना झाली, त्या कुठे गेमिंग सेंटरला आग लागली आणि त्याच्यात लोक मारली गेली होती, त्यांना भेटायला त्यांनी आजचा दिवस उजाडला. याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट आहे की काँग्रेस गुजरातबद्दल किती गंभीर आहे. आज राहुल गांधींना पुन्हा एकदा माध्यमांची प्रसिद्धी मोठ्या प्रमाणावर मिळते. हीच माध्यमं दोन हजार चार सालापासून राहुल गांधी कशा प्रकारे देशाचं युवा नेतृत्व म्हणून पुढे येत आहेत याच्या कहाण्या रंगवत होते. दोन हजार चार ते दोन हजार चौदा हा कालावधी चालू राहिला. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकांमध्ये राहुल गांधींची प्रतिमा पप्पू अशा प्रकारे पुढे आली, तरी देखील या माध्यमांनी राहुल गांधींच्या बाजूने लढाई सुरू ठेवली होती. दोन हजार एकोणीस सालापर्यंत मात्र ही पप्पू ही प्रतिमा इतकी घट्ट झाली, कारण ज्या ज्या राज्यात राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने निवडणुका लढवल्या होत्या, एखाद दुसरा अपवाद वगळता सगळीकडे काँग्रेसचा पराभव झाला. आणि असं असताना संघटनात्मक दृष्ट्या काँग्रेसमध्ये बदल करण्याच्या ऐवजी, नवीन नेतृत्वाला चालना देण्याच्या ऐवजी राहुल गांधींनी काय केलं तर पलायनवाद स्वीकारला. कुठल्याही निवडणुकीत पराभव झाला की परदेश गमन करायचं.
काही आठवडे भारतात परतायचं नाही आणि पक्ष संघटनेला वाऱ्यावर सोडायचं. असं असताना या लोकसभेमध्ये नव्याण्णव जागा मिळाल्यावर थेट मोदी शहांच्या भाजपाला गुजरातमध्ये जाऊन आव्हान देण्याचं धाडस लागतं आणि ते धाडस आज राहुल गांधींनी दाखवलेलं आहे. परंतु मुद्दा असा आहे की अशा प्रकारचं धाडस करूनही त्याचा आगामी निवडणुकांमध्ये काही फरक पडणार आहे का? गुजरातमध्ये निवडणुका अजूनही तीन वर्ष साडेतीन वर्ष दूर आहेत, पण स्थानिक निवडणुका आज ना उद्या होतील. आणि विषय फक्त गुजरातचा नाहीये, विषय आत्ताही कारण भाजपाला तिथे पंचवीस जागा मिळालेल्या आहेत, सव्वीस पैकी पंचवीस, मध्य प्रदेशमध्ये एकोणतीस पैकी एकोणतीस जागा मिळालेल्या आहेत, छत्तीसगडमध्ये चांगले यश आहे. म्हणजे जिथे जिथे भाजपाला थेट काँग्रेस विरुद्ध लढावं लागलेलं आहे तिथे भाजपाची परिस्थिती चांगली आहे. आणि असं असताना राहुल गांधींना पक्ष संघटना बळकट करण्यासाठी जे प्रयत्न करायचे, खरं तर ते काम मल्लिकार्जुन खरगे यांचं आहे, विरोधी पक्ष नेता म्हणून राहुल गांधींची जबाबदारी वेगळी आहे. पण आता या नव्याण्णव जागांच्या यशामुळे एका प्रकारे राहुल गांधीच काँग्रेसचे सर्वेसर्वा झालेले आहेत. त्यामुळे गुजरातमध्ये थोडीशी धुगधुगी आली, काँग्रेसमध्ये थोडीशी संजीवनी आली, ही चांगली गोष्ट आहे. पण गुजरातमध्ये भाजपाचा पराभव करणं वाटते तेवढी सोपी गोष्ट नाही, कारण तिथे अनेक दशकांपासून संघाचं काम मोठं आहे, भाजपाचं तिथे आउटरीच मोठं आहे आणि तिथे भाजपाला जाऊन आव्हान देणं आणि तिकडे अशा प्रकारच्या गप्पा मारणं की अयोध्येतनं मोदींचा पराभव झाला असता किंवा मग उत्तर प्रदेशात कशा प्रकारे भाजपाच्या विरोधात वातावरण होतं आणि ते आम्हाला म्हणजे तिथे कशा प्रकारे सपा समाजवादी पार्टी आणि काँग्रेस एखाद्या वाघासारखं सिंहासारखे भाजपाशी लढले आणि आता तेच सिंह गुजरातमध्ये येणार आहेत आणि गुजरातमधल्या पक्ष नेतृत्वाला त्यांनी कानपिचक्या देताना त्यांनी एका प्रकारे सांगितलं की एक टांग्याचे घोडे असतात किंवा लग्नात नाचणारे घोडे असतात आणि रेसचे घोडे असतात, मला इथे रेसचे घोडे हवे. स्वतः टांग्यातल्या घोड्यासारखं वागून आपल्या पक्षात रेसचे घोडे निर्माण करण्याचा प्रयत्न कसा करणार याचं उत्तर आज तरी राहुल गांधींकडे नसेल. पण या निमित्ताने त्यांनी गुजरातचा दौरा केला. मला खात्री आहे की अशाच प्रकारे ते महाराष्ट्रातही दौरे करतील आणि महाराष्ट्रातल्या मृतवत झालेल्या आपल्या संघटनेला उभं करण्याचा प्रयत्न करतील, कारण महाराष्ट्रातलं काँग्रेसचं नेतृत्व आता दीडशे जागा लढण्याचं स्वप्न बघतंय. पण शिवसेना उबाठा गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्याशी भांडून जर दीडशे जागा लढायच्या तर काँग्रेसची संघटनात्मक तयारीही तेवढी हवी. त्यासाठी राहुल गांधी प्रयत्न करणार आहेत का, याचं उत्तर आपल्याला येणारा काळच देणार आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.